Bhadrawati नगर परिषदेत कामावर असलेल्या कंत्राटी कामगारांनी किमान वेतन देण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी 6 ऑगस्ट मंगळवारपासून शहरातील बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वारापासून ते नगर परिषद कार्यालयापर्यंत मोर्चा काढून नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत काम बंद व ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात भद्रावती नगर परिषदेतील जवळपास 90 कंत्राटी कामगार सहभागी झाले असून या आंदोलनामुळे शहरातील सफाई व्यवस्थेसह अन्य सेवा कोलमडली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी कामगार विविध कंत्राटदारांकडे काम करीत आहे. मात्र या कामगारांना या कंत्राटदारांकडून किमान वेतन देण्यात येत नसल्याचा या कामगारांचा आरोप आहे. त्यामुळे या कामगारांचे आर्थिक शोषण होत असून त्यांना अत्यल्प वेतनावर काम करावे लागत असल्याने त्यांचे जीवन जगणे असह्य झाले आहे. शासनाच्या नियमानुसार या कामगारांना किमान वेतन देण्यात यावे अशी मागणी कामगारांनी नगर परिषद प्रशासनाकडे वेळोवेळी केली होती. मात्र नगर परिषद प्रशासनाकडून त्यांच्या मागणीला प्रतिसाद न मिळाल्याने अखेर कामगारांनी आंदोलनाचे हत्यार उपसले. कंत्राटी कामगारांच्या आंदोलनाला कायद्यानुसार किमान वेतन देण्यात यावे अशी मागणी यावेळी भाजपा नेते किशोर टोंगे यांनी केली.
इथं स्वच्छता कामगार आणि जे अग्निशामक दलांच्या आरोग्याचे जे कामगार आहेत, जे बेसिक लोकांना सुविधा देतात, ते कामगार आज 3 दिवसापासून त्यांच्या रास्त मागण्यासाठी बसलेले आहे. मी यांच्याशी बोलल्यानंतर मला असं कळलं आहे की यांना 4-4 महिन्यापासून एकदा पगार मिळत नाही. मिनिमम वेजेसचा कायदा फॉलो करायला पाहिजे, त्याचं कायद्यानुसार त्यांना पगार द्यायला पाहिजे. तो पगार म्युन्सिपाल्टीच्या कॉन्ट्रॅक्टरकडून दिला जात नाही. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की तिथे PF भरलेलं जात नाही आहे. जर PF भरलेलं जात नाही आहे तर आपले CO का झोपा काढताय का? त्यांनी लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरला एक तर बरखास्त केलं पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं पाहिजे आणि या कामगारांना योग्य तो न्याय मिळवून दिला पाहिजे. यांना मिनिमम वेजेसप्रमाणे पगार मिळालाच पाहिजे, अन्यथा नाही मिळाला तर आम्ही या COला एकतर शासनाला सांगू की त्या COला इकडे इथनं हाकलून द्या, नाहीतर योग्य ती कारवाई करा.